महाराष्ट्र अंनिसच्या नूतन कार्यकारिणीची घोषणा. राज्य कार्याध्यक्षपदी संजय बनसोडे तर अध्यक्षपदी माधव बागवे यांची एकमताने निवड. ५ प्रधान सचिवांसह ७ सरचिटणीस करणार राज्याचे नेतृत्व. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या नूतन राज्य कार्यकारिणीची घोषणा विस्तारित राज्य कार्यकारिणी बैठकीत शनिवार ३१ मे रोजी दुपारी करण्यात आली असून अध्यक्षपदी लातूरचे ज्येष्ठ कार्यकर्ते माधव बागवे यांची तर राज्य कार्याध्यक्षपदी संजय बनसोडे यांची एकमताने निवड करण्यात आली. यासह ५ प्रधान सचिव आणि ७ राज्य सरचिटणीस आता पुढील ३ वर्षात प्रभावी नेतृत्व करणार आहेत. राज्यभरातून या बैठकीला ४६० कार्यकर्त्यांची उपस्थिती आहे. लोणखेडा येथील पूज्य साने गुरुजी विद्या प्रसारक मंडळाच्या सभागृहामध्ये महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची विस्तारित राज्य कार्यकारिणी बैठकीच्या दुसऱ्या दिवशी निवड सहमती समितीचे सदस्य माधव बागवे, सुशीला मुंडे, संजय शेंडे यांनी २०२५ ते २०२८ पर्यंतच्या त्रैवार्षिक राज्य कार्यकारिणीची निवड जाहीर केली. ज्येष्ठ कार्यकर्ते माधव बावगे यांची लातूर अध्यक्षपदी व संजय बनसोडे इस्लामपूर, जिल्हा सांगली राज्य कार्याध्यक्षपदावर निवड जाहीर करण्यात आली. राज्य उपाध्यक्षपदांवर ज्येष्ठ साहित्यिक उत्तम कांबळे नाशिक, डॉ. प्रदीप पाटकर पनवेल, डॉ. अशोक बेलखोले किनवट तालुका नांदेड, संतोष आंबेकर बुलढाणा, संजय शेंडे नागपूर, डॉ. रश्मी बोरीकर संभाजीनगर, शामराव पाटील इस्लामपूर यांची निवड करण्यात आली आहे. तर राज्य प्रधान सचिव म्हणून डॉ. ठकसेन गोराणे नाशिक, विनायक सावळे शहादा जिल्हा नंदुरबार, गजेंद्र सरकार वर्धा, रुखसाना मुल्ला लातूर, विजय परब मुंबई यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. कार्यकारी समितीत सरचिटणीस म्हणून आरती नाईक पनवेल, सुरेश बोरसे शिरपूर जिल्हा धुळे, कृष्णात कोरे कोल्हापूर, सुधाकर काशीद सोलापूर, विलास निंबोरकर गडचिरोली, शहाजी भोसले संभाजीनगर, उत्तरेश्वर बिराजदार लातूर यांचा समावेश आहे. उर्वरित राज्य कार्यकारिणीत विविध विभागांच्या कार्यवाह व सहकार्यवाह यांची पुढीलप्रमाणे निवड झाली. महिला सहभाग कार्यवाह अमरावतीच्या गायत्री आडे, सहकार्यवाह मुंबईचे रुपेश शोभा, युवा सहभाग कार्यवाह पनवेलचे प्रियंका खेडेकर, सहकार्यवाह कोल्हापूरचा हरी आवळे, जोडीदाराची विवेकी निवड कार्यवाह कोल्हापूरचे रेश्मा खाडे, सहकार्यवाह नागपूर येथील कविता मते.
जात पंचायत मूठमाती अभियान कार्यवाह नाशिकचे कृष्णात चांदगुडे, मिश्र विवाह सत्यशोधकी विवाह लातूर येथील रणजित आचार्य, प्रशिक्षण व्यवस्थापन कार्यवाह नंदुरबार येथील कीर्तिवर्धन तायडे, सहकार्यवाह वर्धा येथील डॉ. माधुरी झाडे, वि. जा. प्रकाशन वितरण कार्यवाह ठाणे येथील प्रोफेसर मच्छिंद्रनाथ मुंडे, मानसिक आरोग्य व्यवस्थापन कार्यवाह पनवेल येथील डॉ. अनिल डोंगरे, जळगावचे मानसोपचार तज्ज्ञ डॉ. प्रदीप जोशी, सहकार्यवाह बीड येथील अतुल बडवे, जळगावचे विश्वजित चौधरी, विज्ञानबोध वाहिनी कार्यवाह सांगली जिल्ह्यातील भास्कर सदाकळे, सहकार्यवाह लातूर येथील बाबा हलकुडे, विवेक वाहिनी कार्यवाह बीड येथील प्राचार्य डॉ. सविता शेटे, सहकार्यवाह परभणी येथील प्राचार्य डॉ. विठ्ठलराव घुले, कागल जिल्हा कोल्हापूर येथील प्रोफेसर डॉ. संतोष जेठीथोर यांचा समावेश आहे.